बघा आमचा सोनू काय करायलाय. आंघोळ आंघोळ चालू आहे, आंघोळ. ए लाडूबाई, लाडूबाई, आंघोळ करायलीस वय? झाली काय? हां सोने, ए सोने, <laughs> मला का? कर कर, तुझं सगळं झालं की सांग. हं? झालं? आता खेळूया. उलटो सुलटो उलटो सुलटो उलटो सुलटो. <laughs> कसं झोपलाईस? घाण, किती घाण ते. हां, काय बघणारी माणसं काय म्हणतील तुला? ए घाणेरड्या, शलल झोप. तुझं सगळं अंग चाटून झालं की मला सांग, तोवर मी शांत बसतो. हं? झालं? असं जवळ आलो की लागलीच तुझं चालू होते. मार मला, मार. हे तर तुला खाऊ आणले. <laughs> उठ की त्या एका जागेवरनं उठ. तुला अशी झोपलेली बघतील वय माणसं. माणसामध्ये काय पळत नाही, खेळत नाही, नुसतं खुर्चीवर बसून असतंय. उठ जरा, इकडनं तिकडनं फिर, चल. सोने, दमून आलास वय तू? कुठलं काम करून आलास एवढं? सोने, ए सोने, चेपू तुझं असं नाक. <laughs> उठणार नाहीस तू आता? बघा आमचा वाघ झोपला. लागलीच आमच्या वाघोबाला झोप आली. सोनू,
छान.
ती बा आजी हाक मारायला, उठ.
छान. हो.
मला हाक देतोय का बघ?
सोनू.
आ, म्हणजे माणसाने म्हणाय बरं, बोलतच नाही तुमचं मांजर.
सोनू, छान. छाने.
मला का हाक देत नाहीस? आजीने हाक मारली की कसा हाक देतोस रे?
काय ग? हो.
आजीचा लाडका कुठला. जा, तुला मी खाऊ जाणार नाही, तुला दूधच देणार नाही. बघ तू शेपारलाय कसा बघ.
तेव्हा
बघ गोगल गाय बघ, ही गोगल बाय, गोगल गाय <laughs> गुंडळती गुंडळती. <laughs> काय मसाज करायला येस शोने? पार्लरला जाय नको आम्हाला.
काय करतो बाबा?
कुणाकुणाला पार्लरला यायचं असेल तर आमच्याकडे या, आमचं सोनू करून देतंय मानाचा मसाज. होय ना सोने? सोने, हे सोने, आपलाच पाय खायला त्यो. ते बघ, ती शपडी एक जाग्यावर नसती, सारखी हलत असती. हा अशी. इकडे बघ सोनू जरा. हा बघते आणि कसं बघ नकट. नको माझ्या अंगावर नको येऊस तू, तू बोलूच नकोस माझ्या बरोबर. हा बघूच नकोस तू माझ्याकडे आणि येऊ पण नकोस. आजीचा लाडका कुठला. मगाचपासून मी बोलू आलोय आणि मला बघत पण नाही. जा तिकडं, नको. सोड मला. आता लाडीगुडी लावाय आले. हात पण नाही लावायचा मला तू. खेळ तुझा तू. मगाचपासनं बोलवालोय, काय बघतोस? हाक मारालोय ना तुला मगाचपासनं मी. कशाला? नाही, हात नाही अजिबात मला हात नाही लावायचा. जा. खा, स्वतःलाच खा. नको, माझ्याकडे यायचं नाही. उठ. <laughs> सोने सोने, इकडे बघ की. असं का पाठमोरा झोपलास? हे बघ इकडं चालू आहे ना. असं कसं काढू मी? असं कसं? हे शनी, हे बघ तुझा कानाचा मसाज करून देतो. इकडे बघ की, तुला माणसानी बघायचं कसं उलट. सोनू, हे शून्य. असं असं कसं झोपलास तू बघ. ह्याला सगळ्यांनी खुळं म्हणा. हे खुळा आहे ना आमचं, हे खुळा आहे, हे शाणं नाहीये. ह्याला सगळ्यांनी म्हणा खुळा आहे आमचा चानू खुळा.
चानू, तुझी शपडी बांधून ठेवूया आपण. सारखी हलत असते इकडून तिकडून इकडून तिकडून. झोपणार आईश? <laughs> नुसतं मारते बाई दुसऱ्याला, दुसऱ्याला नुसतं मारते. मम्मी हाक मार ग त्याला.
सोनू.
हा टवकारले बघ कान.
सोनू.
जा, तुला खाया घालायला जा.
सोनू.
नको माझ्याकडे बघूस तू, जा.
छान.
चान चान उठला.
छान काय म्हणलं? चना.
जा, तिनं खाऊ आणले, खाऊन ये जा.
छान.
जा जा की जा.
छान.
झोपू दे चान. चला बाय.
ए छान.
आता नाही हलणार ते.
मी बसते ना, मग अगोदरच खुर्ची अडवून.
मग आजी बसते म्हणून आधीच बसायचं आपण जाऊन खुर्चीवर.
चला.
असं कोण असेल काय तुमच्यात? आधी आजी बसल म्हणून आपणच बसले खुर्चीवर येऊन अडवून.
छान.
ते कसं कळतंय चानला तुझ्या?
सोनू सोनू.
तुझ्या सोनूच्या अंगात लय गुण आहेत बघ की, आधी येऊन बसलाय आपण खुर्चीत.
घ्या.
हा, रिकामं पाकिट आहे सोनू, खाऊ नकोस. <laughs> रिकामं आहे ते.
खा कुरकुरे खा.
कुलकुले आणल्यात तुला. <laughs> जा, झोप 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 झोप.